तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, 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 नव्वद रुपये, नव्वद रुपये ड्रॅगन, चार नंबर रास. एकशे पंधरा, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये ड्रॅगन. पंचावन्न, एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये ड्रॅगन. एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये ड्रॅगन. नऊ, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये ड्रॅगन. वीस, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, तेहतीस रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस, सदतीस, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये केसर आंबा तीन नंबर रास. तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तीस, आठ रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, एकावन्न, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये आंबा.
सत्तावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये.
का फाटली का?
आंबा. साठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये केसर आंबा.